इंद्रदेव, सांभाळ सांभाळ तुझ्या अमरावती. हा दैत्यराज ज्वालासूर. यमराजाचे तेज जमिनीवरती पडताच या असुरी दैत्याची उत्पत्ती झाली. भूतलावरचा राजा झाला हा दैत्यराज ज्वालासूर. इंद्रदेव, नाही सोबत तुला हा चमकणारा सिंहासन, नाही सोबत हा राजमुकुट. हा सिंहासन, हा राजमुकुट हस्तगत करून तुझ्या अमरावतीचा सम्राट बनायचा आहे मला. दैत्यराज ज्वालासूर,
दैत्यराज, इतका क्रोध बरा नव्हे. तपोबलाच्या जोरावर तुला नेत्र असूनही तो अंध झाला आहे. हा असुरी मार्ग सोडून दे, सत्याच्या मार्गाने वाग. असुरी मार्गाने मिळवे धन मानवाला देखील सहन होत नाही, त्यात त्याचा मृत्यू देखील होतो.
दैत्यराज ज्वालासुराचा मृत्यू. अरे ज्यानं मृत्यूलाही जिंकून घेतलाय त्याचा मृत्यू होईलच कसा? इंद्रदेव, तुझ्या ह्याच अमरावतीत तुझ्या छाताडावर पाय ठेवून उभा आहे तो मी आहे दैत्यराज ज्वालासूर.
दैत्यराज, अमरावती मिळवण्याचे तू साहस जरी केलंय तर तुला देखील पाय तुडवण्यात येईल.
इंद्रदेव, कोणत्या कोणत्या धर्माच्या जोरावरती स्वतःला देव म्हणून म्हणतो? इंद्रदेव, <laughs> अरे ज्याला अवहेलनेला बघून भ्रष्ट केलास तेव्हा कुठं गेला होता तुझं देवपण? इंद्रदेव, कुठं गेला होता तुझं देवपण?
दैत्यराज, जे भीती दिसत होत ते झालंच.
वा वा इंद्रदेवा, म्हणजे तुम्ही देव करता तो धर्म आणि आम्ही दानव करतो तो अधर्म. इंद्रदेव, कालांतरापासून चालत आलेलं देव आणि दानवाच्या तांडवाला हा दैत्यराज ज्वालासूर पूर्ण विराम देणार आहे. हा हा दैत्यराज इंद्रदेव, नाही सोबत तुला हा राजमुकुट, नाही सोबत.